अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आता पंचवीस जुलैपासून आता श्रावणाला सुरुवात होत आहे. श्रावण महिना हा खरंच पवित्र महिना मान महिना मानला जातो आणि या श्रावणात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्यामुळे कारणाने अनेक व्रत वैकल्ये उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्यावर शंकराची विशेष कृपा राहते. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत. तर श्रावण महिन्यामध्ये जे श्रावण सोमवार असतात तर बघा तेव्हा आपण व्रत करतो. तर कोणी कोणी श्रावण महिना पूर्ण उपवास केला जातं आणि कोणी कोणी फक्त श्रावण सोमवार केला जाता. बघा श्रावण सोमवार शिवा शिवामूठ कशी वहावी, शिवमूठ वाहताना कोणते मंत्र प म्हणावे हे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी अनुराधा तुमचं व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा श्रावण सोमवारमध्ये शिवमूठ वाहत वाहताना आपल्याला धान्याची शिवमूठ असते. प्रत्येक सोमवारी प्रत्येकाची वेगवेगळ्या धान्याची शिवमूठ असते. तर बघा आपल्याला श श्रावण सोमवार हा खरंच आपण व्रत वैकल्य करतो. सकाळी लवकर उठून आपण शिवांची शिवपिंडीवर आपण ज जलाभिषेक करतो आणि बघा ओम नमः शिवाय रुद्रमंत्र शिवस्तुती म्हणायची असते, रुद्र गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र ह्या सगळ्या गोष्टी आपण तेव्हा करत असतो आणि खरंच खूप छान आपण मनोभावे पूजा करतो. तर आपल्याला बघा शिवामूठ करताना आपण प्रत्येक शिवामूठ कशी पकडावी आणि काय करावे, कोणते मंत्र म्हणावे. तर बघा हे व्रत शिवा शिवा मुष्टी हे व्रत आहे आणि हे व्रत बघा कोणीही करू शकतं. प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ वाहणे म्हणजे शिवपि पिंडीवर धान्य वाहणे आणि आपल्या आपला देश बघा कृषीप्रधान देश आहे. तर आपल्या भाग भागामध्ये काय पिकतं तर तेच धान्य आपण महादेवाच्या पिंडीला अर्पण करतो करत असतो. तर प्रत्येक विधियुक्त पूजा करतो, आरती करतो, नैवेद्य अर्पण करतो. बघा यावर्षी आपल्याला चार सोमवार आलेले आहेत. तर चारही सोमवार आपण वेगवेगळे धान्य अर्पण कर करतो आणि खरंच बघा शिवामूठ वाहणे म्हणजे खरंच खूप खूप चांगलं असतं. म्हणजे शिवामूठ वाहल्याने बरेच आपण हे जे काही शिवामूठ वाहतो तर ते खरं अर्पण केल्याने आपल्याला त्याची सेवा घडते आणि खरंच ते हे विशेषतः हे व्रत स्त्रियाही करतात. बघा कोणी नवीन लग्न झालेली मुलगी पहिले पाच वर्षे ही शिवामुष्टी व्रत करते. बघा तिने संकल्पयुक्त हे केलेलं असतं की प्र पहिले नवीन नवीन लग्न झाल्यास प्रत्येक पाच वर्षे हे श्रावणी सोमवार करत असते आणि श्रावणी सोमवारी ही शिवामुष्टी हे व्रत नक्कीच करते. तर श्रावणी सोमवार करताना हे पण संकल्प करून बघा आपल्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हे व्रत करताना भगवान शंकराची सेवा केल्याने त्या घरात खरंच नेहमी घरात भरभराटी राहते. तुमच्या मन मनोभावे पूजा केल्याने शंकराची कृपा राहते. बघा त्यामुळे प्रत्येकाने श्रावण सोमवारामध्ये व्रत नक्कीच करावे, सेवा करावी, शिवामूठ नक्कीच व्हावी.
तांदूळ, मूग, तीळ, जवस हे शिवामूठ आपण घरीच अर्पण करू शकतो बघा, किंवा आपल्याला मंदिरात जाऊन आपण अर्पण करू शकतो. बघा, जर समजा तुम्हाला जर शक्य झालं तर स्वामीच्या मठात जाऊन तुम्ही सामूहिक पूजा करताना तिथेही तुम्ही शिवामूठ वाहू शकतो. जर तुम्हाला जर तिथे जवळ तुमच्या घराच्या असेल शि स्वामीचा मठ तर बघा स्वामीच्या मठामध्ये खरंच खूप छान सेवा केली जाते, तिथे जाऊन तुम्ही शिवामूठ वाहू शकतो किंवा तुमच्या जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही ही सेवा ही नक्की करू शकतो. आणि ही सेवा करताना सकाळी सकाळी करू शकता, नाहीतर तुम्ही प्रदोषकाळीही करू शकता. बघा, सकाळी तुम्हाला जर वेळ भेटला तर सकाळी करावी, नाहीतर प्रदोषकाळी केलं तरी खरं अत्यंत शुभ असतं, चांगलं असतं. आणि उपवास त्या दिवशी करावा. बघा, कोणी निर्जल उपवास करतं तर कोणी फल म्हणजे तुम्ही त्या दिवशी फलाहार करून तुम्ही पूर्ण दिवस उपवास करू शकतात, किंवा कोणी कोणी एक दिवस एक टाईम जेवण करतं आणि उपवास सोडतात, असंही करू शकतो. बघा, शिवलिंगावर जल अर्पण करा, पंचामृत घ्या वाहावे, त्या दिवशी भस्म नक्कीच लावा आणि चंदनाचा टीका लावा, पांढरे फुले वाहा, बेल अर्पण करावा. पण बेल अर्पण करताना बेल असं व्यवस्थित असावा, फाटलेला तुटलेला नसावा, एकदम शुद्ध पाणी अर्पण करावं. आणि बघा, कोणताही गोड पदार्थ आपण करून दाखवायचा आहे. नंतर शिवामूठ व्हावी. शिवमूठ वाहताना आपल्याला उजव्या हातामध्ये धान्य घ्यायचं. आता बघा, पहिली शिवामूठ हे अठ्ठावीस जुलैला येत आहे. तर बघा, अठ्ठावीस जुलैला आपल्याला शिवामूठ पहिली आहे, तर तांदूळ आहे. तर बघा, आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी आपलं हे धान्य घ्यायचं म्हणजे तांदूळ घ्यायचा आहे. आणि तांदूळ घेताना ते तुटलेला नसावा, एकदम अखंड ते तांदूळ असावे आणि स्वच्छ तांदूळ असावे. त्यावर उजव्या हातावर तांदूळ घेऊन थोडे पाणी टाकावे त्याच्यावर आणि त्या ते शिवामूठ पकडून आपल्याला उजव्या हाताने शिवा पिंडीवर आपले शिवपिंडीवर वाहावे. वाहताना मंत्र बोलायचा आहे. तर हा मंत्र आहे शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा. बघा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, हा मंत्र आपल्याला तीन वेळेस बोलायचा आहे. म्हणजे बघा, आपल्याला तीन वेळेस पाणी तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि ते मूठ आपल्याला तीन वेळेस आपल्याला शिवपिंड्यावर वाहायचं आहे. तर ते वाहताना आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. तर हे गोष्टी तीन वेळेस करायचं आहे. तर शिवामूठ पिंडीवर वा हे वाहिल्यावर पहिल्या श्रावणी, दुसऱ्या पण श्रावणी, प्रत्येक सोमवारी हे करायचं आहे. म्हणजे बघा, पहिले सोमवारी तांदूळ आहे तर त्यावेळेस आपण असेच करायचं आहे, तसं दुसऱ्या सोमवारीही करायचं आहे. बघा, प्रत्येक सोमवारी म्हणजे ह्या वर्षी चार सोमवार आले तर चारही सोमवारी असे शिवमूठ म्हणताना हा मंत्र नक्कीच म्हणा. बघा, आपण सोम आणि नंतर ते शिवामूठ वाहिल्यास आपण फ फळ अर्पण करायचं आहे. बघा, तुमच्याकडे जे काही फळ असेल तर ते अर्पण करायचं आहे. आपण भगवान शंकरा भगवान शिव पिंडीवर अर्पण करणार ते धान्य ख खराब नसावं आणि स्वच्छ नक्कीच असावा हे लक्षात राहू द्या. आणि आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतंच. बघा बघा आपल्या प्रत्येक घरामध्ये शिवलिंग असतं. जर तुमच्याकडे शिवलिंग दगडाची असली तरी चालतं किंवा अशी पितळी शिवलिंग पंचधातूची असावी आणि शिवलिंग खरंच मोठी नसावी, आपली छोटी अंगठ्या आपल्या अंगठा असतो तेव तेवढीच शिवलिंग असावी, जास्तही मोठी नसावी. जर तुमच्याकडे यापैकी कोणतंही नसेल तर तुम्ही चिखलामध्ये म्हणजे चिखलाचा महादेव बनवून तुम्ही तुम्ही पूजा करू शकता. बघा आपण त्यावरही आपण सेवा करू शकतो किंवा दगडाचा असलं तरी चालतं. बघा घरीच आपण ही सेवा ही करू शकतो. बघा जर तुम्हाला मंदिरात किंवा आपल्या स्वामीच्या मठात नाही जाऊ शकलं तर तुम्ही ही सगळं सेवा आपण घरी छानपैकी करू शकतो. आणि खरंच श्रावण महिन्यात श्रावण म्हणजे श्रावणी सोमवारमध्ये जे काही व्रत करतो, सेवा करतो तर ते आपली सेवा नक्कीच भगवान शंकरापर्यंत जाते आणि आपली भगवान शंकराची कृपा आपल्यावर अखंड राहते आणि भगवानाचा भगवान शंकरांचा आपल्या अपार कृपा नेहमीच राहते आपल्यावर. आणि ही जेव्हा आपण श्रावणी सोमवार करतो ना, खरंच प्रत्येकांचे इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. बघा आपण त्यावर बघा पूजा शिवलिंगावर गंगाजल नक्कीच अर्पण करावा. बघा आपण जेव्हा जर स्वच्छ पाणी जर असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकावं आणि ते गंगाजल आपण ते शिवपिंडीवरही अर्पण करावं. आपण जे सर्व अर्पण केलेले धान्य वाहत्या पाण्यात टाकावे किंवा आपल्या कुंडीत टाकावे. बघा तुमच्याकडे जर तुळशीची तुळस सोडून आपण इतर कुंडीमध्ये तुम्ही हे सगळं धान्य टाकायचं आहे. आणि जे अभिषेक आपण केलेला जे आहे महादेवाच्या पिंडीवर जे काही पाणी अर्पण म्हणजे पंचामृत पा आपण शुद्ध पाणी किंवा गंगाजल ते अर्पण केलेलं पाणी आपण ते दुसऱ्या कुंडीत टाकायचं, नंतर झाडाखाली टाकायचं आहे. जर ते पाणी स सर्वप्रथम तर आपण प्राशन करायचं आहे आणि आपल्या घरच्यांनाही द्यायचं आहे. ते खरंच प्रा ते अभि प्राशन केलेलं ते पाणी जे आहे तर ते आपल्या प्रत्येक निरोगी राहतं शरीर आणि चांगलं असतं म्हणतात ते. तर ते पाणी आपण नेहमी आपण सगळ्यांना द्यायचं आणि ते जे उरलेलं पाणी आहे तर ते झाडाखाली किंवा आपल्या दुसऱ्या कुंडीत टाकायचं आहे, फक्त तुळशीत टाकू नका. बघा तुळशीत पा ते धान्य पण टाकायचं नाही आणि पाणीही टाकायचं नाही. हे शिवामूठ व्रत प्रत्येक सोमवारी करा, आपल्या सर्व इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. तर बघा आपण जे काही आपण व्रत वैकल्य करतो ना श्रावण महिन्यामध्ये, जेव्हा देवी देवतेंचं जेव्हा आपण व्रत करतो आणि छान पूजा करतो, प्रत्येक आपल्या श्रावण महिन्यामध्ये पूर्ण पवित्र महिना असतो आणि खरंच खूप छान सेवा केल्याने खरंच आपल्या जे काही तुम्ही संकल्प करतो ना, बघा आता कुणाचे लग्न जमत नाहीत, कुणाचं नोकरी संबंधात असतं प्रश्न, कुणाचे आर्थिक प्रॉब्लेम असतात, कुणाचे घरामध्ये खूप वाद वाद असतो, तर ह्यावर खरंच तुम्ही जेव्हा हे संकल्प करून जर श्रावणी सोमवार करतात किंवा तो कोणी कोणी असं व चाळीस दिवसाची सेवाही करतात बघा श्रावण महिन्यामध्ये, तर ते सेवा जेव्हा करतात संकल्पयुक्त तर खरंच खूप छान त्याचे प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा नक्की केल्याने आपले नक्की आपल्या घरामध्ये भरभराटी राहते. बरेच जणांना ह्याचे अनुभवही आलेले आहेत. तर तुम्ही पण श्रावण महिन्यामध्ये छान अशी पूजा करा. आता लवकर श्रावण महिना येत आहे तर तुम्ही नक्कीच हे अभिषेक करा, जलाभिषेक करा, छान आपले पूजा करा, व्रतवैकल्य करा आणि ही जी काही मंत्र आहे तर ते नक्कीच म्हणा. तर बघा शिवामूठ कशी करावी आणि कोणता मंत्र म्हणावा हा सांगण्याचा मी नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर न तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव नक्कीच लिहा. आणि अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.